आम्ही का पोट भरायला गावामध्ये? या गावामध्ये जो गावाचा स्थानिक आहे तो जमीन कुठे घेऊ, तो गावात सभासद पाहिजे.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आता जो काही सुजितनी सभासदाचा विषय मांडला त्याचा या ठरावाने तुम्हाला सर्वांना मंजुरी द्यायला तुम्ही तयार आहात ना? घेऊन टाका तो विषय. या ठराव करा.
असं आहे का माझ्या वडिलां आणि माझी आई या ठिकाणी आपल्या शिर्डी सोसायटीची सभासद आहे, पण त्यांची आता शिर्डीमध्ये जमीन नाही. त्यांचं क्षेत्र कुठे आहे? निघोजमध्ये, बरोबर आहे का? मग हे बोजा कोणत्या उतार लावते? निघोजचे बोजार लावते. त्याचं काय करायचं? ते तुमच्या कायद्यात बसतं का?
हो, कार्य कार्यक्षेत्राच्या ऐका ना, कर्ज नाही ना, सभासद.
कसं काय? अरे मग जर का तो उतार तुमच्या कायद्यात बसतो, मग याच्यात का बरं बसत नाही?
मला कर्ज दे, माझी शिर्डीत जमीनच नाही, हे कर्ज कशावर देतात? आणि मग त्या जमिनीवर कर्ज देतात, मग त्या जमिनीवर आमचे वारस सभासद का करत नाही? हा महत्वाचा.
चालणार मला तुमच्याकडून पाहिजे. या गावामध्ये जो राहतो तिने जमीन कुठे घेऊ, तो सभासद पाहिजे. आपली सर्वसाधारण सभा झाल्यानंतर मी मला स्वतःला असं वाटायला लागलं की मी कुठं बाहेरून गावातून पोट भरायला आलो का काय, असं वाटायला लागलं मला. कारण दरवेळेस आलं का आपण सभासद आहात का सभासद नाही का, म्हणजे जे आमचे आता माझं नाव सुजित ज्ञानदेव भागचंद कोंडाजी पुंजाजी अनाजी पंचायत, म्हणजे मला सात पिढ्या माहिती इथले. पण अशी परिस्थिती आहे का मी सभासद आहे का नाही याची मला फार खंत आहे. पण कधी कधी काय होतं, काही वेळेस नाही का काही संचालक मंडळ आवाज फोटो टाकतं, असं वाटतं मी खरं संचालक आहे का. काही वेळेस असं येतं का यांना बोलू नका कारण हा सभासद नाही आहे, म्हणून माझी कायम दुर्मिळ असं होती. म्हणून मी साहेबांना अर्ज केला, माझी उत्तरे त्यांना सादर केले आणि त्यांना सांगितलं का मी या सोसायटीत सभासद आहे का नाही, ते नाही. मग मग कागदपत्र सादर करा. मग मी त्यांना कागदपत्र सादर केले, उत्तरे सादर केले, पण त्यांनी सांगितलं का तुम्ही त्या कार्यक्षेत्रात बसत नाही. मग माझी आज जनरल मिटिंगमध्ये विनंती आहे, आता आपण याच्यामध्ये किती वयोवृद्ध लोक आहात, म्हणजे पन्नास साठीच्या पुढे गेले किंवा त्याच्यानंतर तुमची दुसरी पिढी आहे, म्हणजे समजा आम्ही तुमच्या मुलांच्या नावावर किती जमीन आहेत, मग तुम्हाला परत तुमच्या पुढच्या मुलांना या सोसायटीत किंवा आपली जी काय मानापानाची एकमेव संस्था राहिलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पुढीला सभासद करायचं आहे का? मग जर तुमच्याकडे वावर राहिले नाही किंवा तुमचे वावर थोडे बाजू आजूबाजू क्षेत्रामध्ये गेलेले, तुमच्या आजूबाजूचे क्षेत्र आहे म्हणजे समजा निघोज, निमगाव, रुई, हे खुरक, साकुरी, कनकुरी, नांदुरकी हे आजूबाजू क्षेत्रामध्ये जे आपल्या वडिलोपार्जित जागा ज्या काही क्षेत्रामध्ये आहे, मग ह्या लोकांना आपल्याला तिथं सभासद करता येईल का? बडे साहेब, आज माननीय चेअरमन साहेबांच्या आजारपणामध्ये काही उपस्थित नाही, पण माझा प्रश्न तुम्हाला, कारण तुम्ही या संस्थेमध्ये आहात, तुम्हाला चांगला अभ्यास आहे. माझी विनंती अशी आहे की जे काही मूळ ह्या गावाचे रहिवासी मग ते गोंदकर परिवार असतील, कोते परिवार असेल, शिंदे, गायके, जगताप, शेजवळ असतील, आरणे असतील, आसने परिवार असेल, अजून जे काही शिंदे, जे काही इतर परिवार असतील, जे काही गेल्या पन्नास शंभर वर्षापासून इथं राहतात, पण त्यांच्या जमिनी या शिर्डी लगत आहे. पण आता त्यांच्या दुर्दैवाने गावातले प्लॉट हे विकले गेल्यामुळं आता पुढच्या सभासदांना किंवा त्यांच्या पुढच्या पिढीला संधी भेटेन का? माझी सभासदांना विनंती, आज माझी परिस्थिती अशी आहे का माझं क्षेत्र निघोजमध्ये शिर्डी लगत आहे आणि मला पण माझं दुसरं उत्तर असं अपेक्षित आहे का तुम्ही जे म्हणले का संचालक मंडळाला प्रशिक्षण दिलं पाहिजे, साहेब तुम्ही खरं प्रशिक्षण सं-, संचालक मंडळाला द्या का आपण मी अर्ज केलेला हा तुमच्या कायद्यामध्ये बसतो का नाही, मला याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि विकास भोकवते तुम्ही माझे सूचक राहिलेले, तर बडे साहेबांनी उत्तर दिल्यानंतर माझ्या अर्जाचं उत्तर दिल्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर तुम्ही द्यायचंय का यांनी उत्तर दिल्यानंतर मी त्या पात्रता आहे की नाही सभासद व्हायचं आहे सोसायटीचं, त्यांनी उत्तर द्यायचं मी बसतो की नाही.
मी सभासद आहे, मला कर्ज दे, माझी शिर्डीत जमीनच नाही, मी कर्ज कशावर देतात? आणि मग त्या जमिनीवर कर्ज देतात, मग त्या जमिनीवर आमचे वारस सभासद का करत नाही? हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे मागच्या मीटिंगमध्ये मी सुचवलं होतं, त्याची दखल घेतली नाही, तरी यावेळी ती दखल घ्यावी माझी विनंती.
हा, सुजित दादानी जो मुद्दा मांडला आहे त्याच्यात आमची पण मागणी अशी आहे की जे आजूबाजूला क्षेत्र आहे शिर्डी लगतच्या, तर त्यांना पण सभासद करून आपली जी संस्था आहे ती मोठी झाली पाहिजे. या हेतूने सभासद वाढवावे अशी सगळ्यांची मागणी.
बोला बोला साहेब, बोला काय चाललं?
शिर्डी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित शिर्डी या नावानं संस्था आपली रजिस्ट्रेशन मर्यादित शिर्डी. तिचं रजिस्ट्रेशन काय त्यावेळेचं कार्यक्षेत्र शिर्डी गावापुरतं मर्यादित आहे आजही. तिच्या सभासद होण्यासाठी ज्या अटी वाचून दाखवतो त्या अटीच्या व्यतिरिक्त आपण व मागच्या दोन मिटिंगापासून का उपविधीमध्ये दुरुस्ती करून कार्यक्षेत्राची वाढ करण्यासाठीची मागणी केलेली आहे. आपल्याकडे त्याचे पोस्ट पण आहे, परंतु प्रत्येक गावात विकास संस्था असल्या कारणानं ते गाव आपल्याला एन ओ सी देत नाही कार्यक्षेत्र वाढवायला. शेजारचं गाव त्यांच्या गावात दोन, आता निमगाव आहे समजा, निमगावमध्ये दोन संस्था आहेत, निघोज आहे ते ते आपल्याला त्यांची त्या संस्थेची एन ओ सी देत नाही आपल्याला. पर्यायानं कार्यक्षेत्र वाढवणं हा एक कायदेशीर मॅटर तयार झाला. त्याच्यानंतर सभासद होण्यासाठीचे स सभासद होण्यासाठीच्या अटी वाचून दाखवतो. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणावीसशे साठ खाली स स कोणत्याही विकास संस्थेचे सभासद होण्यासाठी एक तो अठरा वर्ष वयाचा नागरिक असावा, भारतीय करार कायद्याने करार करण्यास सक्षम असला पाहिजे, त्याची पत चांगली असली पाहिजे. वीस तीन नंबर, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणावीसशे साठ खाली विहित करण्यात आलेल्या नमुन्यात सदस्यत्वाकरता अर्ज दिला पाहिजे. तो स्वतः उपविधी क्रमांक एक तीन मध्ये नमूद केल्याने कार्यक्षेत्रातील खातेदार असला पाहिजे व त्याने किमान दहा गुंठे क्षेत्र धारण केलेलं असलं पाहिजे. या अटीमुळे आपल्याला मर्यादित शिर्डीमुळे आपल्याला पुढे जाता येत नाही.
परिसर छोटा आहे, मग गावाच्या मार्फत तुम्ही संचालक काय असेल तो परिसर वाढवा, नाहीतर माझे दहा गुंठे जमीन घ्यायची शेती मी तुम्ही म्हणा ती किंमत द्याल ते मला शिर्डीत द्या. आहे का शिर्डीत जमीन विकायला? याचा विचार करा ना काही.
एक मिनिट ऐका ना भाऊ, याच्यामध्ये विषय असा आहे का माझ्या वडिलां आणि माझी आई या ठिकाणी आपल्या शिर्डी सोसायटीची सभासद आहे, पण त्यांची आता शिर्डीमध्ये जमीन नाही, त्यांचं क्षेत्र कुठे आहे? निघोजमध्ये, बरोबर आहे का? मग हे बोजा कोणत्या उतार लावते? निघोजचे बोजा लावते, त्याचं काय करायचं? ते तुमच्या कायद्यात बसतं का?
हो, कार्य कार्यक्षेत्राच्या ऐका ना, कर नाही ना, सभासद झालेले आहे ते आधी.
कसं काय? अरे मग जर का तो उतार तुमच्या कायद्यात बसतो मग याच्यात का बरं बसत नाही?
तो महाराष्ट्रात कुठेही जमीन घेईन त्याच्यावर डिक्लेरेशन करण्याचा अधिकार संस्थेला आहे.
अरे मग मग अहो संस्था मग आमच्या याच्यावर का नाही? आम्हाला त्याच्यात सभासद घ्यायचा अधिकार का बरं नाही?
तुम्ही सभासद नाही ना दादा, तुम्ही सभासद नाही तिथे, कस काय घ्या?
आम्ही नाही, याच्यामध्ये आमची जी पुढची पिढी का, ऐकून घ्या, याच्यानंतर आमची जी पुढची पिढी का याच्यामध्ये कोणाचे क्षेत्र राहिले नाही,
अहो तुमच्या पिढी तुमच्या पिढीत जे कागद नाही सांगत का बा उद्या माझ्याकडे एवढे अर्ज आहे.
मग ही संस्था बंद करायची का उद्या भविष्यामध्ये? तुम्ही कार्यक्षेत्र सांगा ना मला किती, पण कार्यक्षेत्र वाढवलं आणि गावातलेच लोक सभासद ठेवलं, अडचण काय आपल्याला?
कार्यक्षेत्र वाढवायला.
नाही नाही विषय मांडला त्यांना सभासद करायला कोणाची अडचण आहे का? करून टाका ना मग, करून टाका.
नाही, संचालक मंडळाची अडचण आहे ते मला विचारायचं इथं. तुमची प्रमुख अडचण आहे, मी सभासद झालं पाहिजे तर. किरण, तुझी अडचण आहे का? अण्णा, तुमची अडचण मी सभासद झालं तर नाही, कायद्याने होणे तर नाही होतं नंतर बाकी अडचण आहे का?
व्यक्तिगत तुमची नाही, पण असं नियम तोडून कोणाला करता येणार नाही.
मग नंतर तुम्ही कोणाला सभासद करणार आहे? जर का शिर्डी जमीन राहिली मग सोसायटी बंद करणार आहे का?
तुमच्या विश्वास होत नाही, पण नियम तोडून केलं तर बा शंभर अर्ज येतील.
नाही नाही, शंभर कोणते अर्ज येणार मला सांगा ना, शंभर कोणते अर्ज येणार आहे? अहो तुम्हाला का ऐका ना, ऐका पण ऐका, तुम्ही ऐका, या सोसायटीमध्ये तुम्ही सगळे संचालक गावातले, दादा दादा तुम्ही संचालक मंडळ सगळे गावातले, आम्ही गावात
नियम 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 तोडून काहीच होणार नाही.
मी एक फक्त विषय तुम्ही सर्व सभासद आहे, माझी तुम्हाला सगळ्यांची विनंती आहे.
हो बापू ऐक.
आता जो काही सुजितने सभासदाचा विषय मांडला त्याचा या ठरावाने तुम्हाला सर्वांनी मंजुरी द्यायला तुम्ही तयार आहात ना? घेऊन टाका तो विषय. या ठराव करा.
नाही, शिर्डीत आहे.
ठराव करून घ्या त्यांचा, सभासद करून टाका त्यांना. आजच्या मिटिंगचा निर्णय ठराव घ्या,
साहेब, तुम्ही प्रोसिडिंग मध्ये घ्या बरं का विषय. मला प्रोसिडिंग द्या, मला कोर्टात जायचंय. मला प्रोसिडिंग विषय आला पाहिजे.
करून घ्या. बडे हो बडे, करून घ्या ठराव.
तुम्ही ठराव केला ना, बस एवढंच बोलायचं.
बरं का, कोर्ट नाही, मला काही देऊ नका. यांचं कोणाचं ऐकायचं नाही. हा, आपलं सांगितलं ऐका.
तुम्ही ठराव केला ना, बस.
हा, बस. बाकीचे कोणाचं ऐकायचं नाही आता.
मी प्रोसिडिंग अध्यक्षाकडे देईन, अध्यक्षांनी मंजुरी दिल्यानंतर तुम्हाला सगळं दिलं जाईल.
बस झाला आता. यस, तो कायदा बिद्या नंतर तो कोण कोण नको, बाकी कोण ऐकायचं नाही. मी ऐकलं आता, बस झाला तो. हा, चेअरमन आहे का? मग तुम्ही मेन अध्यक्ष नाही हो, अध्यक्ष नाही. या सोसायटीचा मेन कारभार कोण चालवणार आहे? कारभार कोण चालवणार आहे? कारभार तुम्ही चालवणार, मला तुम्ही जाऊन पाहिजे. या गावामध्ये जो राहतो तिने जमीन कुठे घेऊ, तो सभासद पाहिजे.
त्यांना ते सांगितलं, ठराव देतो.
अरे लोकांना पण तुम्ही करते. आम्ही का पोट भरायला गावामध्ये? या गावामध्ये जो गावाचा स्थानिक आहे तो जमीन कुठे घेऊ, तो गावात सभासद पाहिजे. आणि जुन्या लोकांचे मक्तेदारी बंद करायचा. निजी म्हणताना काय आमचे काय समीकरण आहे, हे समीकरण बंद. या शिर्डी सोसायटी समीकरण बंद आधी इथून पुढं.
झालं ना.
चला हो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.